काय तुझी माया सांगू श्रीरंगा,
हो काय तुझी माया सांगू श्रीरंगा.
संसाराची पंढरी तू केली पांडुरंगा.
संत नामदेव, संत ज्ञानेश्वर, संत एकनाथ, संत तुकाराम, संत निळोबाराय, संत चोखोबा, श्री समर्थ रामदास स्वामी. देव म्हणजे मूर्तीमधला देव नाही तर जन हेच देव. महाराष्ट्रातील विशिष्ट परंपरा लाभलेला संप्रदाय म्हणजेच वारकरी संप्रदाय. चला तर आपल्या पुढच्या भागात याच वारकरी संप्रदायांचे विचार मांडायला येणार आहेत प्रसिद्ध कीर्तनकार, फक्त आपल्या the social buffer चॅनलवर. तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.